श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. प्रतिपदा ते नवमी अशा 9 दिवसात आदिमायेची विविध 9 स्वरूपांचे पूजन, नामस्मरण, उपासना, जप, भजन, कीर्तन केले जाते. पूर्वीपासून नवरात्र साजरी करण्याची प्रथा आहे. 4 ऑक्टोबरला म्हणजे आजच्या दिवशी नवरात्रीची दुसरी माळ असून दुर्गादेवीचे द्वितीय रूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीची महती, मंत्र, या दिवशी नैवेद्य कोणता अर्पण करावा, तसेच कोणत्या फुलांची माळ अर्पण करावी, तसेच या दिवशी कोणते उपाय सेवा कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमा लिहायला विसरू नका. नवरात्रीची दुसरी माळ दुर्गादेवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. येथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारे. वेदस्तव तपोब्रह्मा म्हणजेच वेदतत्व आणि ताप हे ब्रह्म शब्दाचे अर्थ आहेत. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होऊ शकते. तर हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळे दुर्गादेवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडलं. देवीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग आणि संयम आणि धैर्य प्राप्त होते असे म्हणतात. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप पूर्ण ज्योतिर्मयी आणि अत्यंत भव्य असून देवीच्या उजव्या हातामध्ये जपमाळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. मुखमंडल तेजमय असून हस्तबंध आणि बाजूबंद कमळ पुष्पाने सुशोभित आहेत. ब्रह्मचारिणी देवी भक्तांना अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या तप आणि त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. आजच्या काळात तपाचा अर्थ कठोर मेहनत असेही होऊ शकतो. रोजचं जीवन जगताना कठोर मेहनत आणि प्रसंगी संयम खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या माळेची पूजा करताना ब्रह्मचारिणीचे सर्व गुण आपल्याला येवो हीच त्या आदिमायेकडे आपण प्रार्थना करायची आहे. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी पण चालेल. आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आपल्याला गुरुग्रह प्रकट करत असते. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद अत्यंत प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना देखील हळद आकर्षित करत असते. आता त्यानंतर गंगाजल देखील टाकावे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तर आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे.
आणि तसेच या दिवशी शुक्रवार आहे आणि शुक्रवार माता लक्ष्मीचा वार आहे. मग आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गुलाबजल टाकायचं आहे. आता जर गुलाबजल नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असणारी सुगंधी द्रव्य देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आता या 3 वस्तू अगदी घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मग लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, तसेच या वस्तू टाकत असताना आपल्याला एक मंत्राचा जप देखील करायचा आहे. तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरी. आपण असं असो तेव्हा आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा आपल्याला हे म्हणायचं आहे. किंवा ज्या व्यक्ती आंघोळ करणार आहेत त्यांना हे म्हणणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना तेव्हा जरी आपण या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तसेच ज्या मुला मुलींना व्यवसायामध्ये नोकरीमध्ये अडचणी येतात किंवा अशा व्यक्तींना आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज 2 थेंब मध टाकायचे आणि त्यांनी आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे व्यवसायासंबंधी असलेले सर्व प्रश्न सुटतात. तसेच नोकरीमध्ये बढतीसुद्धा मिळत असते. तर आपल्याला नोकरीत मिळत नसेल तरी पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध ही नक्की टाकू शकता. आता या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे आणि या देवीचा आवडता रंग म्हणजे पांढरा आहे. पांढरा रंग हा आयुष्यात संयम शिकवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. या दिवशी पांढरा फिकट पांढरा पिंक किंवा रंगाची असे तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपश्चर्या केले आणि सर्व देवांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. तर ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर आणि मिश्रीचा नैवेद्य दाखवला तरी देवी प्रसन्न होते असे म्हणतात. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात. आता या दिवशी माता दुर्गेला अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. अगदी माळ अर्पण करणे शक्य नसेल तर तुम्ही फुले देखील माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत. तर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा नसेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केला असेल किंवा नसेल तरी पण आपल्याला हे फूल जरूर अर्पण करायचं आहे. मग तुम्ही मोगऱ्याचे फूल हे सहज माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आता उद्या आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. मग तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी पण चालेल. किंवा देवी लक्ष्मीची सुद्धा मूर्ती तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही सुपारीला माता लक्ष्मी म्हणून त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्या म्हणजे आजच्या दिवशी शुक्रवारी आपल्याला कुंकुमामध्ये शक्तित्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. तर कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुमामध्ये उतरली जाते आणि कुंकू आपल्या त्या देवीच्या शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्तितत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून निर्माण झाली आहे. शक्तित्वाचे दर्शक म्हणून देवींची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकवातून प्रेक्षित होणाऱ्या ग्रहलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तित्व लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. आता आपण उद्या म्हणजे आजच्या दिवशी घरामध्ये कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही आहे. तामनामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी, पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावं, देवीचं आवाहन करून पूजन सुरू करावं. लाल रंगाचे फूल व्हावे, धूप दीप लावून देवीचं नाम जप करत चिमूटभर कुंकू व्हावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी प्रस्थापित करावे आणि वाहिलेले कुंकुम एका डब्बेत भरून ठेवावं. दररोज कपाळावरती लावावं. आपण हे कुंकू कुणालाही द्यायचं नाही आहे, कारण की हे आपल्या सौभाग्याचं रक्षण आहे असे म्हणतात. अगदी नवरात्रीच्या काळामध्ये आपण रोज देखील कुंकुमार्चन करू शकता. मग रोज नवीन कुंकू तुम्ही घ्यायचं आहे तर असे काही नाही, आपण जे रोज कुंकुमार्चन केले होते तेच कुंकू घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला हे कुंकू जपून ठेवायचं आणि दुसरे कुठेही टाकायचं नाही आहे. फक्त आपल्याला देवपूजेमध्ये हे कुंकू वापरायचं आहे. आपण स्वतःच्या कपाळाला हे कुंकुम लावावं. अगदी वर्षभर जरी तुम्ही हे कुंकुम वापरलं तरी पण चालेल. आता आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे आणि तुम्हाला आज करणे शक्य झालं नाही तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायामुळे आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थायी स्वरूपामध्ये राहते. आपल्या घरामध्ये जो काही पैसा येतो तो पैसा देखील स्थिर राहतो, वायफळ कुठेही खर्च होत नाही आणि पैसा येण्याचे मार्ग देखील आपल्याला उपलब्ध होतात. तर यासाठी आपल्याला 2 बतासे घ्यायचे आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या साबूत असाव्यात, त्यांना पुढे फूल देखील असलं पाहिजे. अशा 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता आपल्याला 2 बतासे, 2 लवंगा आणि भीमसेनी कापूर एका वाटीमध्ये ठेवायचा आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर त्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आणि आपल्याला हे घरामध्ये जाळायचं आहे. माता लक्ष्मी समोर आपल्याला याचा जाळ करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. माता लक्ष्मी आगमनासाठी हे जाळले जाते अशी मान्यता आहे. आता हे जाळून झाल्यावर हे जे काही अर्धे लवंग राहतील किंवा अर्धे बताशे राहतील तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तसेच आपण माता ब्रह्मचारिणीची पूजा करत असताना सेवन करत असतो तेव्हा आपल्याला जो मंत्र दिसत आहे, म्हणजे जो मंत्र जप करायचा आहे तो हा मंत्र आहे. तुम्ही या 108 वेळा जप करायचा आहे. तर हा जो मंत्र आहे तो असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल तर त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.